नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Vinod Traveller. आज तुम्ही बघताय आई, बाबा, वेदिका, लक्ष, आस्था सगळेजण आहेत. तर आम्ही निघालो बाहेर. तुम्ही का टायटलमध्ये बघितलं असेल, आम्ही निघालो एक छोट्याशा वन डे ट्रिपला ओझरला आणि लेण्याद्रीला, आणि बघूया पुढे जर आपल्या शिवनेरी बघता आलं तर. सो आज आम्ही आईबाबांना घेऊन निघालो एक छोट्याशा पिकनिकला. चला आमच्याबरोबर तुम्हीसुद्धा एक छोट्याशा पिकनिकला चला निघूया. चला निघूया बाबा, चलो या चलो. आपली गाडी पण रेडी आहे, चला लवकर निघूया पटापट. आता वाजलेत साधारण नऊ वाजलेत, थोडंसं पुढे पेट्रोल भरू आणि पुढे निघूया. चलो. येस, सो मंडळी, आता आपण चाकण सोडलं आणि नंतर तर राजगुरू राजगुरुनगर या रस्त्यावर आहोत, चाकण नाशिक रोडवरती. सो आता वाजले दहा वाजून दहा मिनटं. खूप गर्दी होती येताना चाकणमध्ये. चाकणमध्ये आता एम I D C आहे, तर जरा भरपूर गर्दी होती. सो काही शूट करता आलं नाही, पेट्रोल भरलं आणि डायरेक्ट निघालो. सो आता हे हॉटेल आहे, इथे hotel Amantran house and snack centre. So आता आपण तिकडे जाणार आहोत. ऑलरेडी आईवा आणि वेदिका तिकडे बसलेले आहेत. आम्ही आता काहीतरी खातो, नाश्ता करतो, भूक लागलेली आहे, नाश्ता करतो आणि मग आपण पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. सो हे हॉटेल आमंत्रण misal house and snack centre आहे. चाकण सोडलं की थोडंसं पुढे आहे. बघूया कशी चव आहे, चव कशी आहे तुम्हाला नक्की सांगतो. चला जाऊया आता. लक्ष आहे बसलेले आहेत. भूक लागली बाबा? <laughs> भूक लागली. चला आता जरा खाऊन घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. येस, सो मिसळ आलेली आमची. मिसळ आहे, पाव आहेत दोन, दही आहे, कांदा आणि त्याच्याबरोबर आपल्याला छोटीशी जिलेबी दिलेली आहे आणि ही मिसळ आहे. आणि आता हे मिसळ खाऊन बघा लवकर कसे आहे. आणि हा मस्त एक असं सॅम्पल दिलेलं आहे मिसळचा. वा, खाऊन बघा एक. छान आहे म्हणजे आता. ओके, आवडले बाबा? खा खा. तो आता सगळेजण खात आहेत. लक्षी, अरे वा, लक्षी बघा भेळ आलेली आहे, लक्षी मटकी भेळ. लक्ष खाणार? ओके खा. येस, सो मंडळी आता आपण मंचर सोडलेलं आहे आणि आता पुढे पुढे आलेलो आहे. सो आता रस्ता बघा किती भारी लागला एकदम. म्हणजे रस्ता बघा या. सो हा रस्ता एकदम नवीन, हा नव रस्ता नवीन आहे, नाशिक रोड आहे आणि खूप सुंदर रोड केलेला आहे. आणि इकडेच पुढे लेफ्ट साईडला टर्न मारला की भीमाशंकरला जाता येतं. पण आता आपण जाणार आहोत ओझरला. सो एक अर्धा तास राहिलेला आहे. सो एन्जॉय करा हा रस्ता थोडा वेळ आणि नंतर आपण डायरेक्ट आता ओझरला गेल्यानंतर भेटूया. सगळे झोपले का मागे? दाखव जरा.
नाही नाही.
नाही ना? नाही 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 चालेल, चला बघा रस्ता बघा ना, एन्जॉय करा, मस्त किती छान वाटतं रस्ता. आणि आजूबाजूची शेती दाखवली का जरा इथे.
शेती बघा ना, शेती एकदम प्लेन सगळं, आपल्या कोकणासारखं नाही. <laughs> चालेल चला, आता थोडंच पुढे जाऊन आपल्या गाडी पार्क करायची आहे. सो मंडळी, आता आपण आलेलो आहोत आणि आपली गाडी पार्क केली आहे. इथे पार्किंग बघा केवढी पार्किंग सोय आहे मस्त. इथे असं मंडप पण आहे पूर्ण घातलेला. सो तुम्ही गाडी आपली सावलीत राहू शकते. आणि इथे अजून पुढे पण पार्किंग आहे, ती ओपन पार्किंग आहे. सो पार्किंग भरपूर आहे इथे, नो इश्यूज. तुम्हाला पहिल्यांदाच जेव्हा आपण एंट्री करतो तिथे वीस रुपये घेतले जातात. सो ते पार्किंगचेच आणि सगळं आतमध्ये त्यांच्यासाठी घेत वीस रुपये फी आहे. सो कुठलीही मोठी गाडी आली तरी टू व्हीलरला इथे काही चार्जेस घेतले जात नाहीत. तो सो आता सगळेजण तयार आहेत. Okay done. आलाच, कसा आला प्रवास तुमचा? छान छान, सुंदर. <laughs> चला आता. सो आता हे देऊळ आहे. आता आपण पुढे गेलो ना की इकडे देऊळ आहे आणि इथे सुंदर एक नदी आहे. आपला व्हिडिओ आहे ओझरवरती, सेपरेट व्हिडिओ केलेला आहे, तो जाऊन बघा, मी इथे लिंक देईन. इथे पूर्ण ओझरची माहिती दिलेली आहे, नदीची माहिती दिलेली आहे, गणपतीची माहिती दिली आहे. नक्की जाऊन बघा तो व्हिडिओ. सो आता फॅमिलीबरोबर आलो आहे, सो हा एक वेगळा व्हिडिओ फॅमिलीबरोबरचा आहे. सो तुम्ही ते पण एन्जॉय करा. सो हे आहे विघ्नहर उद्यान आणि इकडे पुढे आपल्याला जायचं आहे गणपती बघायला. चला तर चला, निघूया. चला निघायचं. ते सो इथे असं हार घ्यायचे असतात आणि इथे चप्पला ठेवायचा पण इथे सोय आहे. आणि हे बघा, हे सभामंडप आहे आणि इथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. चला. आणि इथे गणपतीचं जर आपल्याला तुम्हाला काही बुकिंग करायचं असेल गणपतीचं, इथे राहण्याची सोय, तर इथे बुकिंग होतं. हां.
यस, सो मंडळी मस्तपैकी दर्शन झालेलं आहे. आणि काय काय घेतलं होती का, काय काय घेतलंय सुद्धा ना?
हो, अगरबत्ती घेतली इथे ही अं, गणपतीच्या निर्माल्यापासून बनलेली अगरबत्ती आहे.
Okay okay okay. So अशी अगरबत्ती पन्नास रुपयाची एक, एक आहे चाळीस काहीतरी काड्या असतात सांगितलं त्याने.
पन्नास रुपयाला
ठीक आहे, हां त्या घेतलेल्या आहेत.
त्या घेतल्या.
आणि
आणि काय हे हार घेतलेत जरा घरी देवाला.
हे हार घेतलेले आहेत देवाला. वा. आणि असं काय काय आहे आस्थाला अजून काय काय बघायचं का आस्था ना? हां, <laughs> कारण का इथे काय काय गोष्टी खूप महाग पण आहेत, म्हणजे डबल टिबल रेट आहेत. सो तुम्हाला जे परवडेल त्याप्रमाणेच घ्या. बाकी जे बाकी सगळं आहे छानपैकी. सो मंडळी इकडे आपण गणपती दर्शन घेतलं. हे बघा इथे गणपती दर्शन घेतलं, इथे हे गणपतीचं दर्शन घेतलेलं आहे, इकडून गेलेलो आपण. आणि ही पार्किंग आहे पूर्ण. आणि त्याच्यानंतर हे बघा हे आहे कुकडी नदीचे पात्र. हे बघा केवढं, वाव, सुंदर कुकडी नदीचं पात्र आहे. आणि त्या ठिकाणी हा विघ्नहर बसलेला आहे. मंडळी तुम्ही खरंच ओझरला भेट द्या. मी मग परत सांगतो की आपला ह्या ओझरच्या गणपतीबद्दल पूर्ण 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 व्हिडिओ आहे, तुम्ही नक्की जाऊन बघा. मी आज आय बटनला लिंक दिलेलीच आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आहे, तुम्ही नक्की तो व्हिडिओ बघा. आणि इकडे या, तुम्हाला कसं यायचं पुण्यावरून, परत इकडची आख्यायिका सगळी माहिती दिलेली आहे. येस, सो दर्शन झालेलं आहे. लक्ष कसं वाटलं? छान आहे नदी, हां सुंदर, छान झालं का दर्शन?
मस्त नदीचं दर्शन छान, नदी सुंदर.
मस्त आवडलं बाबा? आई छान आवडलं?
छान छान मस्त.
बऱ्याच दिवसांनी आलात अशा ठिकाणी फिरायला.
हो, पुण्यात आल्यापासून पहिल्यांदा आलो आम्ही ओझरला.
पहिल्यांदा तुम्ही ओझरला आलात. ओके, आता कुठे यायचं? लेण्याद्रीला बघूया.
ले-
चला
जरा बसूया का इथे खाली?
हो चला. आता मगाशी नाश्ता पूर्ण मस्त झालेला आहे. सो आईबाबांना विचारलं की आपण आपण इथे देवाचा जो महाप्रसाद असतो तो करूया का, कारण हा महाप्रसादाचे इथे थर्टी रुपीज पर पर्सन आहे, तीस रुपये फक्त. आणि खूप छान महाप्रसाद मिळतो. पण आई बाबा म्हणाले नको, कारण का ऑलरेडी खूप जेवण म्हणजे ऑलरेडी आमचा खूप नाश्ता झालेला आहे जोरदार. त्याच्यामुळे आई बाबाले आई बाबा बोले आता नको, आपण पुढे चिंतामणीला जाऊया आणि मग नंतर तिकडे बघूया दर्शन घेऊन, नंतर मग भूक लागली तर तिथे कुठेतरी जेवूया. चालेल बोललो चला ठीक आहे. सो आई बाबा पण खुश झाले आहेत, वेदिका पण खुश, मुलं पण खुश आहेत. सो असं फॅमिलीबरोबर कधीतरी असं फिरण्यासाठी नक्की या. ओझर पुण्यापासून फक्त सत्तर ते ऐंशी किलोमीटर अंतरावर आहे. बाजूला तुम्हाला लेण्याद्री पण बघता येतं, त्याच्यानंतर तुम्हाला शिवनेरीला जाता येईल, भीमाशंकरला जाता येईल. वन डे ट्रिप छान होईल. तर त्यासाठीच आपले असे व्हिडिओ बनवतो मी की मंडळी आता फिरायचा सीझन आहे, तर असे तुम्ही ए one day picnic फॅमिलीसोबत येऊ शकता. चला आता आपण जाऊया पुढे lenyadri ganapati बघायला. चला.
सो मंडळी, आम्ही देवळाच्या इथून आलो आणि थोडा पुढे आल्यानंतर ना असं रसवंती गृह दिसलं, तिथे थांबलो. कारण का मागे तुम्ही बघता ना अख्खा ऊस आहे बघा, हा पूर्ण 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 ऊसच ऊस आहे सगळीकडे. आणि सो ओरिजिनल ऊसाचा रस असं वाटलं. सो जरा गाडी इथे थांबवली आणि आई बसले इथे आणि आता या दादाकडे आम्ही ऊसाचा रस पितो. हे ऊस आहेत आणि दादाचे तर ऊस इकडचाच आहे का? ऊस इकडचाच आहे हा मागचा. बघा ऊस आणि सगळेजण बसले आहेत ऊसाचा रस प्यायला. काय ऊसाचा रस ओरिजिनल.
हो, उसाचा रस.
<laughs> तो आज ट्रिप आहे, एन्जॉय करतोय आम्ही पिकनिक घरची आमची. तो आई तिकडे बसलेली आहे. तो आई बोलली थोडासा ऊसाचा रस, तो छानपैकी आता ऊसाचा रस पितो, एक नंबर. तो अशी मजा असते बाहेर थोडंसं फॅमिलीवर फिरायला गेल्यानंतर. सो अशी मजा करा. आता वाजलेत सव्वा एक, आता आपण लेण्याद्रीला चाललोय. हा जो पुढचा रस्ता आहे तिकडून हा रस्ता जातो लेण्याद्रीला. आता आपण एक पंधरा ते वीस मिनिटात लेण्याद्रीला पोहोचू. येस, सो मंडळी आलोय आपण लेण्याद्रीच्या इथे. इथे वरती गिरिजात्मज हा गणपती आहे लेण्याद्रीचा आणि गा गाडी पार्क केलेली आहे इकडे. आणि आई बाबा काय तिकडे वरती येत नाहीत कारण पाचशे ते सहाशे पायऱ्या आहेत. सो आई बाबा तुम्ही काय येत नाही ना तिकडे? तुम्ही मस्त की इथे आता बसता निवांत, मस्त इकडे खाणं पिणं आहे, आता इथे मस्त की बसतील छानपैकी. मी अंथरून देतो तुम्हाला, आता त्यांना अंथरून देतो छानपैकी, इथे चांगलं बसतील. थंड हवा आहे, छान वारा आहे आणि जरा पेरू आहे, फळं आहेत काही, खातील मस्तपैकी. आणि तोपर्यंत आम्ही जाऊन येऊ, कारण का पाचशे पायऱ्या एवढं आईबाबांना काहीच वरती चार चार चढायला होणार नाही. ठीक आहे. सो आईबाबा आता इथे करता, इथूनच त्यांनी नमस्कार केला ना आई बाबा. ओके, चला आता पटकन आपण जाऊया वरती. वेदिका, मी, आस्था आणि लक्ष गणपती दर्शन घेऊन येतो. चला तुम्ही पण चला माझ्याबरोबर. हेच सो मंडळी निघालोय आम्ही. तुम्ही वरती बघाल तिकडे गणपती आहे, गिरिजात्मज गणपती. आणि इथून आजूबाजूला अशी छानशी दुकान आहेत आणि मुलां बरीच मुलं आलेली आहेत ते पिकनिकला. सो पिकनिक आलेली आहे बरीच मुलांची आणि सगळेजण खुश आहेत एकदम. चला निघायचं का वरती जायचं? खुश लक्ष? ओके चला, आज भरपूर गर्दी आहे इथे. चला आता हळूहळू पायऱ्या हळूहळू चढत आपण वरती पोहोचूया. मी ऑलरेडी आलेलो आहे. आपला लेण्याद्रीवरती सुद्धा वेगळा एक व्हिडिओ आहे, तुम्ही नक्की जाऊन तो पण बघा. चला पण ह्या व्हिडिओमध्ये सुद्धा एन्जॉय करा. चला मंडळी, इकडे तिकीट घर आहे. सो इकडे तिकीट काढायचं. इकडे आता तिकीट काढूया. पंधरा वर्षाच्या मुलाखाली प्रवेश विनामूल्य आहे. बघूया आता आपण तिकीट किती आहे ते. तिकीट घेतलेलं आहे. किती रुपये तिकीट आहे का?
पंचवीस रुपये मोठ्यांचे, पंधरा वर्षांपेक्षा मोठ्यांचे.
पंच पंधरा वर्षापेक्षा मोठ्यांचे पंचवीस रुपये, लहानांचे काहीच नाही. सो दोघांचे काही नाही लाग मुलांचे लागले, आमच्या उद्या पंचवीस पंचवीस रुपये लागले. सो आता ह्या आपल्या पायऱ्या चालू चालू होतात बघा.
हां, सो इकडे गणपती आहे, एवढ्या पायऱ्या चढायच्यात. आणि आस्था तू आली?
अयो,
येस. आणि वेदिका येते हळूहळू. हां,
मला चालायला रोज ना.
तुला का हां सर तुला काय इश्यू आहे चालायचं? काहीच नाही?
मी ऑलरेडी चालते ना, मला स्टेअर्स खूप आवडतात.
हो का? लक्ष येतं वेदिका बरोबर. हळूहळू हळू ये इकडे. थोडीशी वेदिका दमलेली आहे. सो इथे पाण्याची सोय आहे इथे. सो तुम्ही जर बॉटल नसेल घेतली तरी चालेल. सो इथे पाण्याची सोय आहे. इथून पाणी येतं, टाकी आहे इथे, फिल्टर आहे आणि त्याचं पाणी इथे येतं. येस. सो असताना तुला लक्ष लागते थोडंसं.
बस बस, असं थोडंसं पिऊ.
सो थोडंसं पाणी पिऊया आणि पुढे निघूया. चला, हे बघा, असं अशी डोली मिळते, हजार रुपये चार्जेस आहे त्याचे. सो सो असं म्हाताऱ्या माणसांना घेऊन जाता येतं. सो पुढच्या वेळी जेव्हा आपण अष्टविनायक करूया, आई बाबा येणार आहेत, सो आई बाबांना अशा ह्याच्यात नेऊया. हां, चला आता थोडंसं पुढे जाऊन भेटू. चला, पुढचा टप्पा चालू आपला. चलो थोडं थोडा. हे बघा, लेण्याद्रीचा गणपती इकडे, असा काही परिसर आहे. चला आता. येस, सो मंडळी आपण गिरिजात्मजचं दर्शन घेतलं छानपैकी, सुंदर दर्शन झालं. आणि ही बघा ही गुफा, इथे गिरिजात्मज गणपती इथे स्थापन केलेला आहे. खूप सुंदर. आपल्या ह्या लेण्याद्रीवरचा सेपरेट व्हिडिओ तुम्ही नक्की जाऊन बघा. सो जरा आता आम्ही इथे बसतो, निवांत बसतो, जरा शांत पायऱ्या चढून आलो, मग जरा दर्शन घेतलं छानपैकी, निवांत बसलेलो आहे. खूप छान आहे. कधी तुम्ही आलात नाही इकडे तर नक्की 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 या लेण्याद्रीच्या गणपतीला, गिरिजात्मजाला नक्की भेट द्या मंडळी. हे बघा मस्त गणपती बाप्पा मोरया. चला थोडा बसतो आणि आपण नंतर खालचा प्रवास सुरू करूया.